आहे आपल्या भावा बहिणीला आलं बाबा दवाखान्यात. आईला पण आणली बरं का. दवाखान्यात आलोया.
छातीची पट्टी काढली.
आईची पट्टी आताच काढली आहे छातीची. बाबा बोलायला पण येणार काय, माझा ते घसा बसलाय लय, त्यामुळे बोलायला येणार. माझी पावती केली आहे. चालतो. पावती केली पण काय अजून गोळ्या नाही घेतल्या मी. गोळ्या घ्यायच्यात आहे. तायच्या त्या आल्याशिवाय गोळ्या आईला म्हणलं सगळं गोळ्या घेऊ दोघं बी आपण. कोणी केलं. आई बसले तिकडं भावा बहिणी ते शेजारच आहे माझ्या. काय भावा बहिणी राहते लय, म्हणजे रातपासून जाबवलं मला दमावलंय नुसतं खोकला येतोय खोकला. काय करू काय नको झालंय भाऊ बहिणी. बसलोय आता भावा बहिणींना वाट बघत.
छातीची पट्टी काढली.
होय. ती काय ते पण आजार आहे.
हा.
काल ते आता केली ऍडमिट.
असं.
अरे त्यांना काय होतंय?
पेशी वाढल्या त्याच्या.
होय.
माझी चक्कर नीट थांबा नाही.
हम्म.
शुगर बी वाढली, बीपी वाढली, बीपीच्या गोळ्या संपल्या.
होय.
जेवण नाही केल्यावर काय होणार आहे मग?
मग तिचं तसं झालं, सागर दोषीच्यात नेलती रात्री.
कुठं?
हा, 1 वाजता आम्ही परत आणली घरी.
हा.
मग आणली परत इथं रात्री जात्याने इथं आम्ही टमटममध्ये नेलती.
असं.
मग इथं आता तर लावली आहे, जास्त काही नाही.
असं. हो.
का ती गरज पडते आम्ही रात्री.
मग यारवाडी बघितलं आपण.
हा, मग डायरेक्ट ते सागर दोषी.
मग काय? मग काय?
इथं पडायला आहे.
बर.
येतो बघायला म्हणा. मला बघायला येतो. अगोदर तर लय म्हणजे लय लोक येतात म्हणून दाखवते. आईला म्हणलं का नाही गोळ्या खात, तर आई गोळ्या खात नाही.
आता संपल्यावर कुठनं खाऊ गोळ्या?
मग बस टेन्शन घेते.
संपल्यावर कोण भावा बहिणीनं संपल्यावर गोळ्या कोण आणून देत नाही, काय नाही. मग आता मला होती खाजगी दवाखान्यातली ट्रीटमेंट, आता आले बघा सरकारी दवाखान्यात. काय करू? यांना ऐकत नाही, ती माझी चेष्टा करते ती.
मी काय मुद्दाम करतो काय भावा बहिणी?
हे झालं.
आम्ही काय मुद्दाम करतो का दवा? आता पैसे असल्यावर एक आणा येईल की भावा बहिणींनो, पैसे नसल्यावर काय कुठनं आणायचं? ते मी आजारी पडलोय भावा बहिणींनो, आणि समजा झालंय, आडवंच पडलोय समजा. तर आता मी मित्र एकटा कुठलं काय करायचो या? मला बी गोळ्या घ्यायच्या त्या भावा बहिणींनो.
तुझ्या गोळ्या घ्यायला तर बंद होईल.
पण थांबलोय आईमुळे मी. नाही.
जा तुझ्या घ्यायला गोळ्या तर.
नाही बंद होत. नाही बंद होत. आता कधी होते काय माहिती भावा बहिणींनो. आता बसलो या वाट बघत, काय चालत त्यावर रिपोर्ट येतो या. आणि असं इतकं मोठं दवाखाना आहे. डॉक्टरला म्हणलंय इंजेक्शन आहे का? तर म्हणलं इंजेक्शन नाही म्हणलं, फक्त गोळ्या आणि औषध भेटेल. म्हणलं चालतंय. म्हणलं रात्री त्यांना राहील का म्हणलं, राहतंय म्हणलं. बरं चालतंय. बाबा लय अपदा होते माझी, चुकलं का नाही? एक तर दुखते रे, छातीला दुखते, तसं होतं बघा. चला मग आता भाऊ बहिणींनो बघतो वाट कधी येतंय ती. चला मग भेटू घर गेलो. Bye bye.